गोष्ट संयुक्त मान अपमानाची हे नाटक बघितलं, खूप आवडलं. याचं कारण असं आहे की हे खरं म्हणजे हे नाटक शंभर वर्षापूर्वी जे घडलं त्यावेळेस त्यावेळेस काय प्रसंग उभे राहिले, ते नाटक उभं करताना काय काय घडामोडी झाल्या. कारण या ठिकाणी दिग्गज दोन कलाकार हे संयुक्तपणे हे नाटक त्यांनी लोकांसमोर आणलं. आणि त्यावेळेस खरं म्हणजे कलाकारामध्ये असूया असते, थोडी एकमेकाबद्दल द्वेष पण असतो, परंतु या दोघांनी एकामेकाला सन्मान देऊन कुठलंही द्वंद्व नव्हतं. याच्यामध्ये जे प्रेम बघायला मिळालं मिळालं हे खरोखर वाखणण्याजोगं आहे. आणि त्यावेळेस तिकिटाचा दर जर बघितलं तर शंभर रुपये आणि कमीत कमी दहा रुपये. आज जर शंभर रुपयाची किंमत जर आपण बघितली तर आजच्या घडीला तीन लाख रुपये होतात. परंतु तिकीटसुद्धा मिळत नव्हतं. तिकीट ब्लॅकने कसं लोक घेत होते, किती त्याच्याबद्दल त्या नाटकाबद्दल लोकांना हे होते. त्यामुळे हे भड भडकमकर आणि आपले ऋषिकेशजी जोशी यांचंसुद्धा रसायन आहे, एक प्रकारचे कॉम्बिनेशन आहे. हे खरोखरच म्हणजे वाखणण्याजोगं आहे. हे नाटक आपण जरूर बघावं.